शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. हमीभावासाठी ई पीक पाहणी गरजेची. कापूस सोयाबीनच्या विक्रीसाठी सातबारावर नोंद आवश्यक. राज्यभरातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. 15 सप्टेंबरपर्यंत अंतिम मुदत. NCCF नाफेडकडे कांद्याचे 200 कोटी रुपये थकले. कांद्याचे मिळणार पैसे, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. थकीत असलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची कांदा उत्पादकांची मागणी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, या शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. गतवर्षी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर आहे, अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा हा जमा झाला आहे का? किती रुपये जमा झाला आहे? कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका पीक विमा हा कधी मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना करावी लागणारा ऑनलाईन नोंदणी CCIकडून आता कपास किसान ॲप उपलब्ध. यावर्षी कापसाला 8110 रुपयांचा हमीदर जाहीर करण्यामध्ये आला असून आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. फार्मर ID मिळाले पण ॲग्रीस्टॅक योजनेच्या इतर सुविधांचा लाभ कधी मिळणार? सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID देण्यामध्ये आले असले तरी ॲग्रीस्टॅक योजनेच्या इतर सुविधांचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कर्जमाफीबाबत मंत्रालयामध्ये लवकरच बैठक, मंत्री झिरवाळ यांचे संघटना प्रतिपादनांना आश्वासन. शेतकऱ्यांना देखील आता लवकरच कर्जमाफी मिळण्याची दाट शक्यता. कांद्याचा बफर स्टॉक बाजारामध्ये आणण्याच्या हालचाली, कांद्याचे दर कोसळण्याची शेतकऱ्यांना भीती. नाफेडने खरेदी केलेला कांदा विक्री लागलीच नको, अनिल घनवट यांची मागणी. जरांगे पाटलांचे उपोषण यशस्वी, सरकार नमले. हैदराबाद गॅझेटची ताबडतोब अंमलबजावणी आणि इतर मागण्या देखील मान्य. अमळनेर येथील नुकसानीची सीईओंकडून पाहणी, नुकसानग्रस्त गावांमध्ये तात्काळ पंचनामे करण्याचे दिले आदेश. शासन तुमच्यासोबत, सीईओंनी दिला शेतकऱ्यांना धीर. 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान वाशिम जिल्ह्यामध्ये 1,59,000 हेक्टरवरती नुकसानीचा अंदाज. पंचनामे अंतिम टप्प्यात, शेतकऱ्यांना मिळणार भरपाई.
सोयाबीनला शेंगा नाही, कपाशी वाढेना, शेतकरी झाले हतबल. ओल्या दुष्काळाचे सावट, खरीपातील पिके पडली पिवळी, शेतकरी अडचणीत. हंगामापूर्वीच ओढावले संकट, यंदा भिस्त सीसीआयवरच कापसावरील आयात शुल्क हटवल्याचा फटका, दर घसरण्याची शक्यता. कापसाचे 11% आयात शुल्क हटवल्याचा फायदा फक्त कापड उद्योगाला होणार असून दरामध्ये घसरण होण्याची शक्यता आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम मंजूर होते अशा काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप या ठिकाणी सुरू झालं आहे. ज्यांची पीक विमा क्लेमची रक्कम पीक विमा पोर्टलवरती मंजूर दाखवत आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नमोच्या सातव्या हप्त्याचे शेतकऱ्यांना प्रतीक्षा, शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाईल, त्यानंतर बैलपोळा सणानिमित्त हप्ता जमा केला जाईल अशा प्रकारच्या बातम्या समोर आल्या होत्या. मात्र अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होत नसल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये देण्याची मागणी केली जात आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यामध्ये यावी अशी मागणी आता या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील भरपाईची अत्यंत गरज आहे. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याची 9120 क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपयांचा दर मिळाला. अखेर सरकारने जार काढला, मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलं. सरकारच्या माध्यमातून मराठा आरक्षणासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असल्याची माहिती. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, वाशिममध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या लोकलाईटच्या अंतर्गतचा पीक विमा हा मंजूर असताना देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आलेला नव्हता. मात्र आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होता पण वाटप झालेला नव्हता अशा वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पीक विमा वाटप झालेला आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या वाटपाची प्रक्रिया देखील सुरू असल्यामुळे आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपासाठी मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष केला जात असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मलकापुरामध्ये मोर्चा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे SDOंना निवेदन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यामध्ये आला होता, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी मागण्या करण्यामध्ये आलेल्या होत्या. कर्जमाफीची देखील मागणी करण्यात आली. पंचनामे बाजूला ठेवून तात्काळ मदत करा. शेतकऱ्यांचे मोठे नुकसानच झाले असून सरकारच्या माध्यमातून पंचनामे केले जात आहे. मात्र पंचनामे बाजूला ठेवून तात्काळ मदत करण्याची आता या ठिकाणी मागणी केली जात आहे. शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. मराठा आरक्षणाविषयी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर झाली महत्त्वाची बैठक. अखेर तोडगा निघाला. सरकारच्या माध्यमातून अखेर जार निर्गमित करण्यामध्ये आला आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर. जरांगे पाटलांचे आता उपोषण या ठिकाणी यशस्वी झाले असून अखेर आता सरकारच्या माध्यमातून मोठं पाऊल या ठिकाणी उचलण्यामध्ये आलं आहे. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले असून सरकारच्या माध्यमातून आता जार निर्गमित करण्यामध्ये आला असल्यामुळे मराठा समाजाला आता मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळाले आहे. सप्टेंबरमध्ये 109% पाऊस, मध्य महाराष्ट्र विदर्भामध्ये चांगल्या पावसाची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हवामानासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाने चांगलीच हजेरी लावली असून आता सप्टेंबर महिन्यामध्ये देखील पाऊस चांगला पडण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये 109% पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. सन्मान दिला, महासन्मान निधी कधी मिळणार शेतकऱ्यांचा प्रश्न. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. केंद्र सरकारकडून हप्त्याची रक्कम वेळेमध्ये जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता, परंतु त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आलेला नाही. PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाल्यानंतर 10 ते 15 दिवसानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र प्रत्यक्षामध्ये अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. गावागावातील शेतरस्त्यांचे प्रश्न मिटणार, जमिनीचे वाद मिटवण्यासाठी सरकारचा पुढाकार, शिवार फेरी काढून करणार जनजागृती. शेतकऱ्यांचा देखील यामुळे आता फायदा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. जमिनीचे वाद मिटवण्यासाठी सरकारने पुढाकार घेतला असून आता गावागावातील शेतरस्त्यांचे प्रश्न या ठिकाणी मिटणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे.
निवडणुकीपूर्वी मदतीची वार्षिक रक्कम 15,000 रुपये करण्याचे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. मात्र सध्या तरी शेतकऱ्यांना सन्मान निधी योजनेचे वार्षिक 12,000 रुपये देण्यामध्ये येत आहेत. सध्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. समोर आलेल्या माहितीनुसार हप्ता आता लवकरच मिळणार असल्याची माहिती आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ज्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम हे मंजूर आहेत अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. पीक विमा क्लेमची रक्कम पीक विमा पोर्टलवरती जर मंजूर दाखवत असेल तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जात आहे. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर तुमची पीक विम्याची रक्कम ही मंजूर आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. जर तुमची पीक विम्याची रक्कम ही पोर्टलवरती मंजूर दाखवत असेल तर तुमच्या देखील बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर फक्त पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचे वाटप केले जात आहे. अतिवृष्टीमुळे कापसाला फटका बसण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान या ठिकाणी झाले होते. त्यामुळे आता कापूस पिकाला देखील फटका बसण्याची शक्यता आहे. उत्पादनामध्ये घट होण्याची दाट शक्यता आहे. मागणी मान्य करायची तर कायद्याच्या चौकटीमध्ये बसायला हवी. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देता येणार नसल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते. मात्र आता सरकारच्या माध्यमातून जाहीर निर्गमित करण्यामध्ये आला असून मराठा समाजाला या ठिकाणी आता चांगलाच दिलासा मिळाला असल्याचे पाहायला मिळाले. अतिवृष्टीबाधित शेती क्षेत्राचे पंचनामे आले अंतिम टप्प्यामध्ये. कळंब या ठिकाणी देखील आता पंचनामे पूर्ण झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे आदेश देण्यामध्ये आले होते. त्यानुसार पंचनामे करण्याचे काम या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आले असून आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष हे नुकसान भरपाईकडे लागले आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची गरज असून नुकसान भरपाईकडे आता शेतकऱ्यांचे लक्ष. ग्रामीण भागातील प्रत्येक रस्त्याला विशिष्ट क्रमांक, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्त्वाकांक्षी निर्णय पाहायला मिळत आहे. याचा फायदा आता शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी होणार आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक रस्त्याला आता विशिष्ट क्रमांक सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. वायव्येकडील राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस, हवामान खात्याचा अहवाल. सरासरीपेक्षा 60% अधिक. सध्या जर पाहायला गेलं तर वायव्येकडील या ठिकाणी राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्याचा हवामान खात्याचा अहवाल पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील साधारणतः 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. साधारणतः 1900 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता वितरित केला जाणार असल्याची दाट शक्यता.
तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकरच मिळण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्यांना देखील हप्त्याची या ठिकाणी अत्यंत गरज असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.